लोक म्हणतात पॅरालिसिस झालं म्हणजे सगळं संपलं, पण आम्ही म्हणतो इथूनच नव्या आयुष्याची सुरुवात होते. खानदेशात पॅरालिसिससाठी सर्वात आधुनिक उपचार आता अमळनेर शहरात मनोकामना ॲडव्हान्स physiotherapy अँड पॅरालिसिस सेंटरमध्ये उपलब्ध आहे. अत्याधुनिक उपचार, robotic hand therapy, gait training, balance training, acupuncture आणि इतर आधुनिक अमेरिकन आणि जर्मन टेक्नॉलॉजीचे मशीन. या संपूर्ण न्यूरो विभागाचे नेतृत्व करतात डॉक्टर चाहत कोठारी, मास्टर इन न्यूरो physiotherapy. प्रत्येक रुग्णाला मिळते वैयक्तिक काळजी, योग्य मार्गदर्शन आणि आधुनिक उपचारांची हमी. त्यांच्यासोबत कार्यरत आहे अनुभवी आणि समर्पित रिहॅब एक्सपर्टची मजबूत टीम. जर तुमच्या ओळखीत कोणी मित्र, नातेवाईक, कुटुंबातील सदस्य पॅरालिसिसने त्रस्त असतील, तर त्यांना एकदा मनोकामना ॲडव्हान्स फिजिओथेरपीला आणि पॅरालिसिस सेंटरला नक्की भेट द्यायला सांगा.